मंठा परतूर नेरशिवली मतदारसंघातील विजयी उमेदवार श्री बबनरावजी लोणीकर साहेब आपल्या सोबत आहेत मतदारसंघातील चुरशीची जी, जी लढत झाली यामध्ये भरघोस मतांनी यश संपादन करून या ठिकाणी आमदार बबनरावजी लोणीकर साहेबांनी हे संपादन केलं या संदर्भात आपण थेट त्यांच्याकडे जाऊयात भाऊ काय सांगा परतूर मंठा नेरशिवली माझ्या विधानसभा मतदारसंघातल्या जनतेनं मला आशीर्वाद दिलेला आहे विकासाच्या कामावर आम्ही निवडणूक लढवली गेल्या दहा वर्षामध्ये आठ हजार कोटीची कामं मतदारसंघात केली आणि त्याची पावती मतदारसंघातल्या जनतेनं दिलेली आहे मी जनतेच्या मनापासून ऋण व्यक्त करतो आभार मानतो की मला पुन्हा निवडून दिलंय माझी आठव्यांदा ही निवडणूक आहे महायुतीच्या कार्यकर्त्यांनी खूप प्रयत्न केलेले कार्यकर्त्याचं आणि माझ्या जनतेचं हे यश आहे लाडकी बहीण योजनेमध्ये एक लाख दहा हजार महिलांच्या खात्यात पैसे टाकले होते लाडक्या बहिणींनी सुद्धा मोठ्या प्रमाणावर मतदान केलेलं आहे पुढचा प्लॅन आमचा पाच हजार कोटीचा आहे भविष्यात विकासाची कामं करण्यासाठी जनतेने संधी दिली त्याचा सोनं करायचं आहे महायुतीच्या सरकारमध्ये आपल्याला मंत्रिपदाची या ठिकाणी संधी मिळण्याची पुन्हा एकदा आहे मंत्री कोण होणार आहे देव आणि देवेंद्र यांनाच माहीत दे आहे मला संधी हजार टक्के मिळेल माझं म्हणणं तेच आहे जनतेने दिलेला आशीर्वाद कार्यकर्त्यांची मेहनत आणि याच्या बळावर मी निवडून आलो आहे लोणीकर साहेबांना पाडण्यासाठी कसून प्रयत्न केले परंतु लोणीकर साहेबांच्या कार्यकर्त्याचा सा आणि सर्वसामान्य मतदाराचा हा विजय मानायचा या वेळाला सगळी प्रस्थापित माणसं एकत्र आली होती मला पाडण्याचा विडा उचलला होता पण जनता जनार्दन आणि माझे कार्यकर्ते आणि विकास या मुद्द्यावर मी विजय झालो आहे पाच हजार कोटीचा पुढचा प्लान तयार आहे पाच वर्षाचा